माणसं कव्हर करता नाही.
कासुर्डी ग्रामपंचायतच्या आज 26 जानेवारी या दिनानिमित्त ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ग्रामसभा विशेष ग्रामसभा म्हणून आयोजित करण्यात आलेली आहे आणि सर्व गावाच्या वतीने कासुर्डी ग्रामपंचायतीचे सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. तालुक्यामध्ये एकमेव अशी ग्रामसभा होणार आहे की जेणेकरून ही ग्रामसभा अतिशय देखणी आणि मोठ्या प्रमाणामध्ये इथं आहे. ही ग्रामसभा मोठ्या प्रमाणात भरलेली आहे. ग्रामसभा. ग्रामसभा चालू आहे. बाहेरच्या लोकांना बाहेर काढा असं या ग्रामस्थांचं मत आहे. या ठिकाणी ग्रामसभेमध्ये नागरिकांनी तुफान गर्दी केलेली असून स्थानिक लोक या ग्रामसभेला उपस्थित आहेत, परंतु बाहेरील लोक या ठिकाणी उपस्थित आहेत असा गावकऱ्यांचा आरोप आहे आणि त्या लोकांना ग्रामसभेतून बाहेर काढा असा आरोप केला जात आहे. ग्रामपंचायतचे पदाधिकारी, सरपंच, ग्रामसेवक व नेते मंडळी ही ग्रामसभा व्यवस्थित पार पाडावा यासाठी आटोकाट प्रयत्न करत आहेत. वादविवाद होण्याची शक्यता आहे. ग्रामसभेमध्ये गोंधळ घालण्याचा प्रयत्न काही लोक करत आहेत. एकामेकाला शिव्यागाळी करून ही ग्रामसभा, या ग्रामसभेमध्ये वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. या ग्रामसभेमध्ये वादविवाद होण्याची शक्यता दाट दिसून येत आहे. या ग्रामसभेमध्ये यवत पोलीस स्टेशनचे पदाधिकारी कोण दिसून येत नाही, परंतु या ग्रामसभेत गावकरी ग्रामसभा व्यवस्थित पार पाडावा याचं नियोजन करत आहेत. एकामेकीला शांत करण्याचा प्रयत्न भरपूर लोक करत आहेत.
या ठिकाणी सर्व गावातले नागरिक उपस्थित आहेत आणि ग्रामसभा मोठ्या प्रमाणात भरलेली असून इथं गोंधळ होण्याची शक्यता दाट दिसून येत आहे. ग्रामसभेमध्ये सर्वसामान्य नागरिकाला सहभागी होण्याचा अधिकार असताना देखील या ठिकाणी अनेक वादविवाद होण्याची शक्यता दिसून येत आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासनाने एंट्री केलेली आहे. पोलीस प्रशासन या ठिकाणी उपस्थित झाले आहे. या ठिकाणी यवत पोलीस स्टेशनचे पोलीस कोल्हे साहेब, पोलीस निरीक्षक कोल्हे साहेब हे उपस्थित झालेले आहेत.
नाही, नाही, का उठवायची? का उठवायची? आहे ना गाववाले, आहे ना गाववाले आता.
खाली बसा, खाली बसा सगळेजण. पोलीस प्रशासनाने सगळा जमाव खाली बसण्यास सहकार्य केले आहे. सर्वांनी खाली बसलेले आहेत. ही ग्रामसभा कशी होती याकडे
वाद घाला, घाला, वाद घाला, खाली बसा, बसा खाली.
या तुम्ही, या पत्रकार या.
बसा बसा खाली बसा सगळे खाली.
कासुर्डी ग्रामपंचायतीमध्ये सर्व नागरिकांनी ग्रामसभेला उपस्थित झालेले आहेत, परंतु या ग्रामसभेमध्ये एकामेकीचे वादविवाद होऊन ग्रामसभा उधळून लावण्याचा प्रयत्न अनेकांनी केला आहे, हे दिसून येतं. यवत पोलीस प्रशासनाने ही ग्रामसभा व्यवस्थित करावा यासाठी शांततेचं आवाहन केलं आहे. सर्व ग्रामस्थांना शांत करण्याचं आवाहन यवत पोलिसांनी केलं आहे.
शांत बसून घ्या. काय असेल ते करू. सगळे शांत बसून घ्या.
बसून घ्या, आपण सगळं करू.
नसलं तंटामुक्त अध्यक्षाची निवड राहू द्या, पण शांत बसून घ्या.
हा,
मग काय करायचं ते बघू. घ्या बसा. ज्या आपण तंटे मिटवायसाठी तंटामुक्त अध्यक्षाची निवड करतो त्याच्यासाठी तुम्ही भांडायला लागलाय. हा,
काही आवश्यकता नाही त्यासाठी. जर तुम्ही हा काही काही आवश्यकता नाही, बिना तंटामुक्तीचं गाव राहू शकते चांगलं.
हा निवड करू नका, काय सुद्धा गरज नाही. आपण विषय खंबीर आहे तिकडं.
हा, आम्ही आहे त्या तंटामुक्त बरोबर करायला आहे तिकडं.
खाली बसून घ्या. बसा खाली, खाली बसून घ्या. आणि एका एकाने शांततेत विषय मांडा.
नसेल तुम्हाला मान्य बा,
धरले त्याचं बघून घ्या.
तुम्हाला तंटामुक्त अध्यक्षाचा मान्य नसेल करायचं तर
तुमचा सगळा तमाशा बाजूला.
मग काय तंटा?
काही गरज नाही, बंधनकारक नाही असं प्रशासनाच्या ह्याच्यात बंधनकारक नाही तंटामुक्त अध्यक्ष गावात असावा.
ज्या तंटामुक्ती कशासाठी निवडायची तुम्हाला?
हा, असं काय बंधन नाही कोणावर असेल काही तर तसं म्हणू शकता तुम्ही.
तंटे मिटवायसाठी निवडायची ना, तुम्हीच भांडायला लागला का?
हा, जर तुम्ही कारवाई एखाद्या जर केला, मी आताच्या आता सांगून देतो ग्रामसेवक साहेबांना, काही गरज नाही अध्यक्ष अध्यक्षाची, नीट निघायचं घरी आपल्या. आवाज जर आला परत मी सांगालो शूटिंग राहिली त्यामध्ये.
आणि ना काय करायचं ऐके, ज्याला ज्याला दम आहे ना, ज्याला मस्ती ना, त्यांनी सेपरेट भांडायचं, सेपरेट वाद करायचं.
आणि याची तिथे आम्ही आहे तिथे तत्पर.
इथं नाही करायचं आमच्या समक्ष. कसली दादागिरी कुणी खपवून घेणार नाही. आमच्या समक्ष भांडायचं नाही.
आता जे काय असेल रीतसर, जो कोणी असेल उभा राहणारा करणारा असेल, शांततेने एकच बोल, कालवा केला की तो 100% सांगतो मी नेणार बाहेर.
कालवा गोंधळ केला सभा इथं सांगा, पण असला कुठं नाही चालणार.
हा,
या बसून चला.
जसं तुम्हाला मान्य कोणाला कालवा करत असला आता सांगायचं, मी आता डिस्काउंट करून टाकतो सगळं. कोण काय मध्ये उत्तर मी देईल त्याला.
कोणाच्या आखरी चाललंय तुमच्या कासुर्डीचं?
प्रत्येक वेळेस हीच बोंब आहे. आणि प्रशासकीय अधिकारी आहे, कोणाला जास्त छानपणा बोलायची गरज नाही. ते प्रशासकीय अधिकारी आहेत, ते सगळ्या नियमानुसार सगळ्या गोष्टी सांगतील. मान्य असेल येस नो करायचं, विषय क्लोज.
कालवा गोंधळ करायचा नाही. पहिली गोष्ट, कालवा गोंधळ कसला करायचा नाही.
मी ऐकून घेणार नाही, कोणी असू द्या, मी ऐकून घेणार नाही, सरळ सरळ सांगतो तुम्हाला. तुम्ही म्हणजे शूटिंग कंटिन्यू करा.
आम्हाला माहिती कोण, आम्हाला सगळं माहिती.
जागेवर बसून राहायचं.
अजिबात वाद घालायचा नाही आमच्या समक्ष.
ग्रामसभेचे प्रोसिजर चालू करत आहेत. या ग्रामसभेच्या माध्यमातून ग्रामविकास अधिकारी आपले म्हणणं मांडत आहे गावकऱ्यांपुढे.
इकडे घालते.
बाबा सांगा तुम्हाला मराठी भाषेमध्ये.
फालतू गोष्टी बोलायच्या नाही, कामाचं बोलायचं इथं.
बाबा जो विषय आहे तेच करायचा. जो विषय फालतूपणा शहाणपणा हुशार जास्त का कोणी पण हुशार असेल ना नंतर दाखवायची हुशारीपणा.
तुम्हाला आमंत्रण घेऊन कोणी बोलावलेलं नाही इथं.
हा आपल्या ज्ञानाचा उद्धार इथं नका करू. हा हा ऐका, आम्ही तुमच्यासाठी नाही सगळ्यासाठी सांगतो, तुमच्यासाठी नाही सगळ्यासाठी सांगतो, सगळ्यासाठी सांगतो.
ए, तो काय लग्नपत्रिका नाही वाटलं यायला इथं.
शांत चित्ते ज्या कामासाठी आले ना तेवढ्या तळमळीनं गावाच्या विकासासाठी काम करा. गावाचं नाव लय मोठं होईल. एवढ्या तळमळीचं सगळ्याचं तळमळ असेल ना गावाच्या विकासासाठी असं काम करा, गावाचं नाव जगात गाजल जगात. गावासाठी करा काहीतरी. त्यांचा मुख्य अध्यक्ष इथं तुम्ही भांडणं करता म्हणजे किती आदर्श आहे तुमचा. सांगतील. ओ कुठे गेले बाबूजी?
15 मिनिट टाइम आहे सर.
मित्र आहे, काय नाव आहे याचं? नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या त्याचं, नाव घ्या, नाव घ्या त्याचं, घ्या बाजूला त्याला, नाव घ्या त्याचं. हो हो नाव घ्यायचं. चल निकाल बाहेर त्याला.
त्याला मुद्दा मांडायचा ग्रामसभेत. ग्रामसभा ही ग्रामसभा आहे.
ए कालवा नका करू,
कायदा व सुव्यवस्था राखण्याचं माझं काम आहे.
तू सांगायची गरज नाही.
टाळकं तुमचं सरकलं ना, हो तुमचं टाळकं सरकलं ना. ग्रामसभा आहे, ग्रामसभा बाहेर थांबायचे तुम्ही.
हा थांबा थांबा, शांत राहा. आम्ही त्याच्यासाठी सांगतो.
ग्रामसभा आहे इथं, बाहेर थांबायचं तुम्ही, तुम्ही बाहेर थांबायचं.
हो, ग्रामसभेमध्ये
ग्रामसभा इथं लोक बाहेर फालतू बोलता म्हणजे काय? ग्रामसभा तुम्ही बाहेर थांबायचं तिकडं. भांडण झालं तर तुम्ही यायचं, भांडण झालं तुम्ही, भांडण झालं तर तुम्ही यायचं.
काय बोलणार
ग्रामसभा आहे. मी सांगतो ग्रामसभा आहे.
तुम्ही सांगा.
म्हणजे आमचं नाही सांगतो. ग्रामसभा ही आमच्यासाठी आहे.
व्यत्यय आणायचा असेल कोणाला कोणाला बी व्यत्यय आणायचा असेल बिनधास्त व्यत्यय आणा.
ग्रामसभा आहे. सभा कोणासाठी आहे? आमच्यासाठी, तुमच्यासाठी नाही. तुम्ही बाहेर हा ना ते ना.
बिनधास्त व्यत्यय आणा. आम्ही संसद
त्याला प्रश्न विचारतात ना.
त्याला प्रश्न
ग्रामसभा आहे, नाही बाहेर अधिकार आहे.
आम्ही सांगणार त्याला बाहेर नाही काढायचं.
त्याला काय
अहो बोलायसाठी सांगतो.
त्याला टाकायचं आहे का?
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये हा उद्देश आहे आमचा.
मग व्हायचं ते काही नीट होऊ द्या, आयडी नुसार होत्या.
हा हा तुम्ही सांगा.
आम्ही सांगतो, आम्ही सांगतो आयडी नुसार.
त्यांना कुणाला बसू नका आणि बोलू नका असं म्हणू नका.
हे कोण आहे? हे जनाधारवाले न्यूजवाले आहेत काय?
तुम्ही अजिबात बोलू नका.
याच्या अगोदर पण आम्ही आले.
तुमच्या दबावाखाली लोक घाबरतात.
सगळं माहिती आहे मला.
हा याच्या अगोदर पण आले. शांततेत करा, आमची काय गरज पडणार आहे? अहो तुम्ही समाजदार आहात, तुमच्यापेक्षा आम्ही ज्युनियर आहे.
तुमची गरज पडणार आहे. उठ रे त्याला.
तुम्ही समाजदार आहे ना, तुम्ही घ्या ना शांततेत, आमची काय गरज आहे?
उठ म्हणजे काय त्याला? उठ म्हणजे काय?
आम्ही बसू निवांत.
कुणी असू ना.
हा नाही उठायची गरज. बोलू नाही ना मध्ये. तुम्ही माणूस, आम्ही तुमच्यासाठी आलो नाही तर तुम्ही मान ठेवला पाहिजे या गोष्टीचा. मग आम्ही काय केलं? अहो हुशार, आम्ही तुमच्यासाठीच आहे, असं वेगळं नाही.